तथागत गौतम बुद्ध या देशाचं ज्यांना भाग्यच लिहिलं असे भारत भाग्यविधाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आज जे धरणे आंदोलन ज्यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होत आहे असे पूजनीय भिक्खू उपगुप्तजी महास्थवीर व पयाबोधीजी व या ठिकाणी पयावंश या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे नेते प्रकाशदादा कांबळे, उत्तमभैया खंदारे, दादारावजी पंडित, हर्षवर्धन गायकवाड, चक्रवर्तीदादा वाघमारे, देवरावदादा खंदारे, सर्व भारतीय बौद्ध महासभेचे आजी माजी पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे समर्थक कार्यकर्ते व या ठिकाणी जमलेले महिला मंडळावर सर्व समाज बांधव. खरं तर हा विषय 1949चा जो कायदा आहे, हा ॲक्ट 1949चा आहे आणि 1950ला या देशाचं संविधान लागू झालं. म्हणजे 1949चा जो ॲक्ट आहे तो 1950ला कालबाह्य व्हायला पाहिजे होता, पण तो झाला नाही. संविधानाच्या नुसार तो कायदा रद्द ठरायला पाहिजे होता, पण या देशामध्ये आपल्या विचाराचं सरकार कधी आलंच नाही आणि कुठलंही सरकार आलं त्यांना संविधान लागू केलं नाही. त्यामुळं हा महाबोधी महाविहार आजपर्यंत पंड्यांच्या म्हणजे इतरांच्या अधिकार क्षेत्रामध्ये राहिलं, त्यांचा ताबा त्याच्यावर राहिला. या देशामध्ये संविधान मानणारं सरकार जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपले प्रश्न बरेच सुटणार नाहीत. म्हणून बाबासाहेबांचं एक मला वाक्य इथं आठवतं की बाबासाहेबांना सांगितलं, political power is the master key. राजकीय सत्ता ही सर्व कुलपांचं कुलूप उघडू शकते. सर्व समस्यांची समाधान कुठं असेल तर ती राजकीय सत्तेमध्ये असेल. म्हणून आम्ही राजकीय सत्ता हस्तगत करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. या ठिकाणी सुंदरसं असं नियोजन केलं आणि शहरातील सर्वच राजकीय पक्षांचे, सर्वच सामाजिक संस्थांचे, सर्वच कार्यकर्त्यांच्या ह्या कार्यक्रमास उपस्थित राहिले आणि असं सर्वांनी मिळून हे आंदोलन इथंच न थांबवता, हे बघा काय होत असते, प्रत्येक राजकीय पक्षाचे कार्यक्रम ठरलेले असतात. आता आजच्या शुक्रवारी गंगाखेड इथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आलं. भारतीय बौद्ध महासभा <coughs> परभणीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर करण्यात आलं. पूर्ण त्याच्यानंतरही मोर्चा वगैरे आयोजन होऊ शकते, राजकीय पक्षाकडून होऊ शकते. त्यावेळेसही आपण असंच सहकार्य केलं पाहिजे, कारण हे आंदोलन इथं थांबून चालणार नाही, तर ह्या आंदोलनाला गती द्यावी लागेल. यानंतर जे कोणी पुढे येऊन आंदोलनासाठी सहकार्य पुढाकार घेतील त्या सर्वांना आम्ही पाठिंबा देत राहू, त्यांच्यासोबत राहू. या ठिकाणी मी आपलं मनोगत इथंच थांबवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
तर या ठिकाणी आपल्या विचाराचं सरकार आलं पाहिजे, संविधानाला मानणारं सरकार आलं पाहिजे, एक महत्त्वाची जी सूचना आहे, म्हणजे एक न्याय मागणी आहे, तर त्यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केलेली आहे. यानंतर आदरणीय गौतम वाघमारे सर यांना विनम्र सूचना आहे, आपणही महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजेत आणि यासाठी आपण कोणत्या पद्धतीनं पावलं उचलली पाहिजेत याविषयी आपण सविस्तर अशा प्रकारचं या ठिकाणी संबोधन करावं.